नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्हा बँकेची भरती ही चालू झालेली आहे दोन हजार चोवीसमधले उमेदवारांसाठी सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत अहमदनगर जिल्हा बँकेची भरती चालू झालेली आहे त्याबद्दल. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्हा बँकेत सातशे जागांवर भरती होणार आहे. आपण खाली डिटेलमध्ये पाहूयात कोणकोणते पदे आहेत ते. मित्रांनो, clerk, general manager, manager, deputy manager, incharge प्रथम श्रेणी, वाहन चालक, सुरक्षा रक्षक अशी पदांची नावं आहेत. मित्रांनो, क्लर्क जे पद आहे यासाठीची पदसंख्या जी आहे ती सहाशे सत्त्याऐंशी आहे. तशीच वयाची अट ही बारा सप्टेंबर रोजीपर्यंत तुमचे एकवीस ते चाळीस वर्ष वय पाहिजे व ह्या पदासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला फीज जी आहे ती सहाशे शहाण्णव रुपये आहे आणि नोकरीचे ठिकाण हे अहमदनगर आहे. मित्रांनो, तसेच दुसऱ्या नंबरच्या पदावर जाऊयात. जनरल मॅनेजर हे पद आहे, याची पदसंख्या जी आहे ती एक आहे. मित्रांनो, यासाठी वयाची जी अट आहे ती बारा सप्टेंबरपर्यंत बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बत्तीस ते पंचेचाळीस वर्ष वय हे तुमचं पाहिजे आणि त्यासाठी फीज जी आहे ते आठशे पंच्याऐंशी रुपये आहे. मित्रांनो, तीन नंबरचं पद जे आहे ते मॅनेजर पद आहे, ती एकच पदाची संख्या आहे. त्यासाठी पण तुमच्या वयाची जी अट आहे ते तीस ते चाळीस वर्ष वयोमर्यादा आहे. तसेच फीज जी आहे ती आठशे पंच्याऐंशी रुपये आहे मित्रांनो. तसेच डेप्युटी मॅनेजर हे एक पद आहे, पदाची संख्या एक आहे, वयाची अट तीस ते पस्तीस वर्ष आहे. तसेच या पदासाठी अर्ज करण्यासाठी आठशे पंच्याऐंशी रुपये एवढी फीज आहे. मित्रांनो, त्याच्यानंतरून इन्चार्ज प्रथम श्रेणी हे एक पद आहे, यासाठी वयाची अट जी आहे ती अठ्ठावीस ते बत्तीस वर्ष बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीपर्यंतची. तसेच फीज जी आहे ते आठशे पंच्याऐंशी रुपये. वाहन चालक हे चार पदे आहेत, यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता ही दहावी पास असायला पाहिजे. वयाची अट बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची एकवीस ते चाळीस वर्ष आहे आणि यासाठी फीज आहे ती सहाशे शहाण्णव रुपये. तसेच सुरक्षा रक्षक हे पदे पाच आहेत, यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता जी आहे ती ग्रॅज्युएट असायला हवी आहे. वयाची जी अट आहे बारा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत एकवीस ते पंचेचाळीस वर्ष व फीज जी आहे ती सहाशे शहाण्णव रुपये एवढी आहे. मित्रांनो, हा अर्ज भरण्यासाठीची शेवटची जी तारीख आहे ती सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पाच वाजेपर्यंत ही अर्ज करण्यासाठीची शेवटची मुदत आहे. मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला पी डी एफ स्वरूपात पाहण्यासाठी तुम्ही मी डिस्क्रिप्शनमध्ये, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, ज्या लिंकवरून तुम्ही डायरेक्ट आपल्या tech smart updates dot com या वेबसाईटवर जाताल. ही जाहिरात तुम्ही स्क्रोल डाऊन केल्यानंतरून तुम्हाला पी डी एफ असं दिलेलं आहे, जाहिरात पी डी एफ, येथे क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला जे पदं आहेत ते पण शो होतील, कोणकोणते पदं आहेत आणि तुम्हाला जे पदांसाठी जी पी डी एफ जाहिरात आहे ती पाहायला मिळेल. तसेच तुम्हाला या दोन ठिकाणी दोन वेगवेगळ्या पी डी एफ ज्या आहेत त्या पाहायच्या आहेत, व्यवस्थित वाचायच्या आहेत, त्याच्यानंतरून अर्ज करायचा आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्यासाठीची मी म्हणजे tech smart updates dot com या वेबसाईटवर गेल्यानंतरून तुम्हाला एक टेबल दिसेल खाली. तर हे जे तुम्ही पाहताय हाच टेबल आहे, येथे क्लिक करा. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज करू शकताय, तसेच वेबसाईटवरही जाऊ शकताय मित्रांनो. तसेच आपला इंस्टाग्राम पेज आहे, तिथेही तुम्ही जाऊन आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करू शकताय. निवड पद्धत जी आहे ती अहमदनगर जिल्हा बँकेकडून परीक्षेनंतर ज्या उमेदवारांची निवड केली जाईल त्यांना एक वर्षाचा परीक्षा विधीन कालावधी पूर्ण करावा लागेल. क्लर्क पदावर ज्यांची निवड होईल त्यांना पंधरा हजार रुपये, तर वाहन चालक आणि सुरक्षा रक्षक यांना प्रत्येकी बारा हजार रुपये दरमहा वेतन दिले जातील. अहमदनगर जिल्हा बँकेकडून उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. ती परीक्षा नव्वद गुणांसाठी असेल. या परीक्षेतील गुणांच्या आधारे उमेदवारांना मुलाखतीला बोलवलं जाईल. यानंतर कागदपत्र पडताळणी केली जाईल. यानंतर उमेदवारांना दहा गुणांच्या मुलाखतीला सामोरं जावे लागेल. लेखी परीक्षा आणि मुलाखत यांच्या आधारे उमेदवाराची निवड केली जाईल. मित्रांनो, तुम्ही अर्ज भरताना जी पी डी एफ अधिकृत वेबसाईटवरची जी पी डी एफ आहे ती काळजीपूर्वक वाचूनच तुम्हाला अर्ज हा भरायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला समजले असेल की अहमदनगर जिल्हा बँकेच्या भरतीविषयीची माहिती. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या Naukari updates marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच नोकरीविषयक माहितीसाठी तुम्हाला जी माहिती आहे ती मिळत जाईल आपल्या Naukari updates marathi या यूट्यूब चॅनलवर. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला बाय बाय.